नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोवळ्या फणसाची भाजी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. ह्याच्या आधी आपण कोवळ्या फणसाची बिर्याणी बघितली आहे, केलेली आहे. यूट्यूबवर तुम्ही सर्च करू शकता Aasha's recipe. आज आपण कोवळ्या फणसाची भाजी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी मी हा फणस घेतलाय. फणस चिरताना आपण हाताला तेल लावून घ्यायचं भरपूर, कारण त्याला चीक असतो. आणि तुम्ही कशानं विळीनं चिरणार असाल किंवा चाकून, त्याला पण असं तेल लावून घ्यायचं. भरपूर तेल लावायचं म्हणजे चिकट होत नाही, भरपूर चीक असतो त्याला. हा अर्धा फणस आहे, अर्ध्याची मी बिर्याणी केलेली. आता हे चिरूया. आता कोवळे फणस येतात बाजारात. थोडासा काळपट भाग झाला तो काढून टाकते मी.
ते काय आहे?
खाली असा पेपर किंवा असा कागद घ्या, म्हणजे फरशी चिकट होणार नाही. ह्यातला हा भाग आपल्याला काढायचा आहे वरचा, हा शिजत पण नाही आणि याला चव नसते. हे काढून टाकायचं आणि हे वरचं काढायचं. बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. छान लागते भाजीची. मोठ्या मोठ्याच फोडी करायच्या, शिजल्यानंतर त्या चुरल्या तरी चुरून जातात. फणस हा चिरून झालाय, एवढा निघाला त्यातला. त्यात मी हरभऱ्याची डाळ घालणार आहे. एक दोन चमचे पोह्याचे दोन चमचे हरभऱ्याची डाळ आहे, ही घालायची ह्याच्यात. आणि धुवून घ्यायचं जरा.
पाणी घालूया आणि याला कुकरला एक शिट्टी करून घ्यायची, एकच शिट्टी करायची, लगेच शिजतोय. त्याच्यात थोडीशी हळद घालते मी, हळद आणि मीठ घालायचं. म्हणजे एक कुकरला शिट्टी लावून घेते मी. कुकर थंड झालाय, फणस आपला शिजलाय का बघूया. एकदम छान शिजलाय बघा, मऊ, एकदम मऊ झालाय. डाळ थोडीशी कच्ची आहे, पण ही अशीच डाळ चांगली लागते याला. आता यातलं पाणी काढूया आपण एका चाळणीत. हे जे आपल्याला सुकीच भाजी करायची आहे, सोपी सोपी पद्धत आहे ही. आता आपण फोडणी टाकून घेऊया भाजी. कढई ठेवली मी गॅसवर, घेतलाय मोठा, फार काय याला साहित्य लागत नाही. तेल घालूया, तेल जरासं जास्त घालायचं या भाजीला. तीन चमचे तेल घातले मी. तेल तापले, मोहरी घालूया आता, जिरे, हिंग, कांदा घालायचा. कांदा थोडा परतून घ्यायचा, जास्त नाही परतायचा.
कांदा परतून झालाय, तर थोडीशीच हळद घालायची, आपण हळद घातलेली आहे फणस उकडताना. आणि हे कांदा लसूण मिरची तिखट आहे, एक चमचाभर घालते मी, थोडंसं वर हे थोडं परतून घेऊया. आणि मीठ पण अगदी थोडं घालायचं, कारण फणस उकडताना आपण मीठ पण घातलेलं आहे. फार वेळ लागत नाही या भाजीला. आणि आता हे आपण फणस घालायचं याच्यात. हे नुसती जरी खाल्ली तरी चांगली लागते भाजी. दुसरा काही सुद्धा मसाला याच्यात घातलेला नाही, पण एकदम मस्त होते. साधी सिंपल सोपी सोप्या पद्धतीनं. ह्या हे ज्या पुढे ते जर तुम्ही फोडल्या तरी चालते किंवा असं जरी ठेवलं तरी चालते. सहज मोडतायत, शिजलाय चांगला फणस, त्यामुळं एक दोन मिनटं झाकूया. याला काय आता वाफ यायची गरज नाही, पण दोन मिनटं झाकून ठेवूया. दोन मिनटं झाकलेलं मी. भाजी आता आपली तयार झाली आहे खाण्यासाठी. अशा पद्धतीनं तुम्ही कोवळ्या फणसाची भाजी, सुकी भाजी करून बघा, साधी सोपी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.